mumbai त शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून गांधी जयंतीनिमित्त पदयात्रा काढण्यात आली. Supriya Sule आणि Jayant Patil हे या पदयात्रेत सहभागी झालेले आहेत. यावेळी Supriya Sule यांनी Devendra Fadnavis यांच्यावर टीका केलेली आहे. राज्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न असताना फडणवीस फोडाफोडीचं राजकारण करत असल्याची टीका Supriya Sule यांनी यावेळी केली आहे. तर Jitendra Awhad पदयात्रेत होते का असा सवाल करत फडणवीस यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीवर टीका केलेली आहे.
त्यांच्याकडे अजेंडाच राहिला नाही ना Devendra Fadnavis आंकडे. कारण का घरं फोड, हो, घरं फोडा, पक्ष फोडा, एवढेच उद्योग करतात ते दिवसभर.
परंतु सरकार तर त्यांचंच आहे.
त्याच्यामुळे अर्थातच याला जबाबदार कोण आहे तर Devendra Fadnavis स्वतः आहेत ना.
अमित शहा maharashtra च्या दौऱ्यावर आहेत, कसं बघता याकडे?
अतिथी देवो भव.
Jitendra Awhad होते का मोर्चामध्ये? तेही अहिंसेचं बोलत होते, विसरले ते. ठीक आहे, चांगलं आहे, अहिंसा असलीच पाहिजे, आमचं समर्थन आहे अहिंसेला.
Zee 24 taas.